नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ढाकेफळ येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात व साजरी. गावकऱ्यांनी केले महामानवास विनम्र अभिवादन. पैठण तालुक्यातील शैक्षणिक, राजकीय पंढरी समजल्या जाणाऱ्या ढाकेफळ नगरीत मोठ्या उत्साहाने घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अनिकेत टी सेंटर व तलाठी कार्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रवींद्र पाटील शिसोदे, महाराष्ट्र छावा सेनाचे अध्यक्ष किशोर पाटील शिरवत यांच्या हस्ते व गावकऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य तथा प्रतिष्ठान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रवींद्र पाटील शिसोदे, ग्रामपंचायत सदस्य मनेश आव्हाड, कामगार नेते सुभाष आढाव, पत्रकार सतीश श्रीसुंदर यांनी बाबासाहेबांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत मनोगत व्यक्त केले. तदनंतर ग्रामपंचायत कार्यालय ढाकेफळ येथे सरपंच भीमराव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली व माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील शिसोदे व ग्रामपंचायत सदस्य मनेश आव्हाड, हरिभाऊ कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी निवृत्त कर्मचारी शामराव आव्हाड यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी किशोर पाटील शिरवत, कैलास पाटील शिंदे, भारत शिंदे, जयंती आयोजक दौलतराव जगधने, सतीश श्रीसुंदर, किरण काळे, पोस्ट कर्मचारी रौफ भाई, कृष्ण उघडे, मोहीम खान पठाण, असमत पठाण. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार मनेश आव्हाड यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अर्जुन जगधने, अनिल जगधने, अनिकेत जगधने यांनी परिश्रम घेतले. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.